Marathi shabdkodi Marathi crossword सोडवा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. डोके चालवा आणि शब्दकोडे सोडवा. या ठिकाणी काही अक्षर आहेत. आडवा आडवे दोन अक्षर आहेत आणि उभे तीन अक्षर आहेत. त्या अक्षरांचा शब्द ओळखायचा आहे. मी तुम्हाला पहिल्यांदा अक्षर देतो आहे स. हिंट म्हणून तुम्हाला आडव्या शब्दा कोडे सोडवायचा आहे. वर्ष किंवा साल, वर्ष किंवा साल याला समानार्थी शब्द ओळखा आणि शब्द कोडे सोडवा. आडवा शब्द आहे वर्ष साल. आडवा शब्द आहे वर्ष साल. उभा शब्द ओळखायचा आहे मार्ग किंवा रस्ता याला समानार्थी शब्द ओळखायचा आहे किंवा याच्यासारखा शब्द उभा शब्द कोडे सोडवायचं आहे. शब्द कोडे कमेंटमध्ये सोडवा. आडवा शब्द आणि उभा शब्द. तर आडवा शब्द कोडे आहे सण आणि उभा आहे सडक. असे हे शब्द कोडे आहे. सण, उभं, सडक.